खाली घेतलं तर बरं होईल तुमचं. झालं का हो? हो. सर, जे आपण हिंगोली लोकसभेची जी उमेदवारी घेतली आणि प्रचाराला सुरुवात केली, पक्षासोबत काही नाराजी होती का की आपण जे अपक्ष फॉर्म भरून उभे आहोत?
माझं शिक्षण वसमतला झालं, पुणे, मुंबई, अमेरिकेमध्ये शिक्षण झालं, नोकरी न्यूयॉर्कला केली आणि भारतात परत आलो आणि गेली 35 वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये मी वकिली करत आहे. वडील आमदार होते. वडील मुख्यतः समाजसेवेसाठीच राजकारणात आले होते. राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण, वडिलांचे संस्कार माझ्यावर आहेत आणि म्हणून 2012-13ला मी आपल्या भागात आलो. मुख्यतः आपला मागासलेला भाग, आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, हे राजकारणाच्या माध्यमातून कसे सोडवता येतील, या विधानसभेत, लोकसभेत जाण्याची माझी इच्छा आहे. आज महत्वाचे कायदे विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये पारित होत असतात, आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होत असतो आणि मला असं वाटलं माझ्या अनुभवाचा त्याचा उपयोग इथे होऊ शकतो, म्हणून मी राजकारणात आलो आणि दोन विधानसभा निवडणुका लढवल्या. 2014ची असेल, 2019, मी 2014लाही 52,000 मतं मिळवली, 2019ला मी एक 4-5 हजार मतांनी कमी पडलो आणि वसमतला मी पक्ष वाढवला, तिथे पंचायत समिती एखादी सत्ता आणली, पण प्रत्येक वेळेस ही युती व्हायची आणि आम्हाला संधी मिळायची नाही. माझे वडील काँग्रेसचे आमदार होते अगोदर, त्यामुळं मला तिथे भरपूर जनतेचा पाठिंबा होता. मग मी यावेळेस सुद्धा असंच झालं आणि मला लोकसभेत जायची माझी इच्छा होती, त्याच याच्यासाठी म्हणून मी इकडे राजकारणात आलो होतो. बरेचसे माझं समाजसेवेचे उपक्रम बरेचसे माझे इथे मी गेले 8-10 वर्ष इथे करत आहे.
हिंगोली लोकसभेला या ठिकाणी महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित उभा आहे आणि एका अपक्षाला असं इथं वाटतंय का की अपक्ष या ठिकाणी वरचढ राहील, काय वाटतं?
मी निवडणूक जिंकण्यासाठीच ही निवडणूक लढत आहे आणि मला कल्पना आहे की निश्चित मी या निवडणुकीमध्ये जिंकणार आहे. मला गेले 10 वर्ष मी या मतदारसंघात काम करतोय. ॲडव्होकेट शिवाजी जाधव सर्वांना परिचित आहे, लोकसभेच्या सर्व मतदारांना परिचित आहे. मला कल्पना आहे लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढताना किती अडचणी येत असतात, पक्षाची यंत्रणा असते. परंतु मी आता फिरतोय सगळीकडे, कुठल्याही पक्षाचं वारं नाहीये. ह्या महायुत्या महाआघाड्या यावर जनता खूप नाराज आहे. आज इथे बघितलं तर शेतकऱ्यांचे खूप मोठे प्रश्न, गंभीर प्रश्न आहेत. त्यांच्या व्यथा अजून कोणी समजून घेतलेल्या नाही. त्यांच्या शेतमालाला भाव नाही, खर्च सुद्धा निघत नाहीये, विमा सुद्धा कागदावरच आहे, त्याचा सुद्धा शेतकऱ्यांना फायदा नाहीये. तरुणामध्ये नैराश्याचं वातावरण आहे, नोकऱ्या नाही आहेत. आज व्यापारी वर्ग खुश नाहीये. तिथे जर जीएसटीचं अंमलबजावणी असेल किंवा MSME परवा जो त्यांनी नवीन काय नियम आणलाय ते असेल किंवा डिमॉनिटायझेशन असेल, या सगळ्या गोष्टीमुळे आमचा व्यापारी वर्गही इथे नाराज आहे. आणि मागचे जे मग इथले काही एक अपवाद सोडले तर काही खासदार असे आहेत की इथे फक्त निवडणुकीच्या वेळेस येतात, परत निवडणुकीला येतात मतदान मागायला आणि पार्लमेंटमध्ये एक शब्द सुद्धा बोलत नाहीत. मौनी खासदार असे आहेत, फक्त भत्ते घ्यायला आणि सह्या करायला असे. मग तुम्हाला असे पक्षाचे प्रतिनिधी तुम्हाला का निवडून द्यायची आहेत? इतकी महत्वाची ही निवडणूक असते. संसद सदस्य, आज संसद सदस्य देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, देशाचं सरकार निवडून देतो. आज त्याला मतदारसंघाचे प्रश्न तिथे सोडवता येतात. चांगला सक्षम जर खासदार असेल तर खूप काही करता येतं. आज हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष आहे, कयाधू नदीवरील बंधारे असतील, परत मला मोठे मोठे प्रकल्प आणायचे, म्हणजे बरेचसे आमच्या शेतकरी बांधव सुद्धा त्यांना रोजगार मिळेल, 15,000, 15-20 हजार रुपये त्यांना नोकरी मिळेल, तरुणांना नोकरी मिळेल. असे बरेचसे माझे मी जाहीरनामा आहे, घरोघर पोहोचवतोय. त्यामध्ये मी सांगितलंय मला काय काय करायचंय खासदार झाल्यावर.
सर, आपली निवडणूक कोण्या पक्षासोबत होणार आहे?
म्हणजे लढत एकंदरीत पाहता आपण पक्ष जसा एखाद्या पक्षासोबत लढत असते तशी आपली
माझी लढत कोणाशी नाहीये, मी एक नंबरला आहे. मला माहित नाही 2 नंबरला 3 नंबरला कोण आहे. या निवडणुकीत मी जिंकणार आहे. माझी लढत कोणाशी माहित नाही मला, मी एक नंबरला आहे. सगळीकडे मी आज एक जवळपास सगळ्या मतदारसंघाचा दौरा केलेला आहे, 1-2 विधानसभा सोडले तर मला सगळीकडे पाठिंबा आहे. बाकी उमेदवारांच्या विषयी मी काही टीका टिप्पणी करतो.
सर, पाठीमागे तुम्ही ज्या पक्षात काम केलं त्या पक्षाबद्दल आपली भूमिका काय आहे?
मी मागाशी सांगितलं, मला लोकसभेत जाण्याची माझी इच्छा आहे, विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये, म्हणून एक एका पक्षामध्ये राहून मी काम केलं. आता त्या मी जे वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर मांडतोय. मला कोणाविषयी काही बोलायचं नाही.
सध्या युतीचे उमेदवार आहेत बाबुरावजी कदम, यांच्याबद्दल आपली भूमिका काय आहे महायुतीची?
त्यांनी त्यांचे उमेदवार त्यांनी दिलेले आहेत, त्याविषयी मी काय बोलू? आता जर असे उमेदवार, मी तर सगळीकडे प्रचार असाच करतोय की जे निवडणुकीला उमेदवार उभे आहेत त्यांची तुलना करा आणि खरोखरच हे खासदाराचे कर्तव्य बजावू शकतील का पार्लमेंटमध्ये, आपला प्रतिनिधी म्हणून सक्षमपणे काम करू शकतील काय, असं तुम्ही विचार करा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्या. मी मगाश त्या इथल्याच लोकलच्या तुमच्या उमेदवाराला विचारलं होतं पत्रकारांनी, साहेब तुमची हिंगोली जिल्ह्याला तर ओळख.